कारण की ह्या खोट्या दुनियेत खरंच कोण कोणाचं नाही मला चांगलं कळून चुकलं. त्यामुळं कोणाकडं अपेक्षा करायच्या नाही, त्या कोणा आपलं हाय म्हणायचं नाही. बास बास झालं, सण होत नाही आता. आईबाप घरी नसताना सगळ्या जबाबदारी पार पाडते ते.
दारा कोणी कोणी काढले रे? तुम्ही दोघांनीच काढले का?
दोघांनी धारा काढल्या. कसं आहे, दोघांनीच धारा काढल्या ते आम्ही घरी नसताना. बाहेर
गुरांची धारा काढून गेली ती दूध वाढायला. इकडं तुम्हाला दिसतोय अंधार सगळा.
घरी आम्ही
तर आम्ही गेलतो बाहेर.
बाहेर गेलतो जरा बहिणीनं. बाहेर कशासाठी गेलतो?
काय तर काम असतं का नसतं?
हा, काय तर दाजी काय म्हणलं, काय तर काम असतं का नसतं, तर त्या कामासाठी आम्ही बाहेर गेलतो, दोघं पण गेलतो. आलो तर येस तर पोरांनी धाराही काढले त्या आणि घराला कुलूप लावून शिना दूध वाढाय गेले ते. आता पोरं येस तर बघा इथंच थांबायचं आहे. कधी येते ती लेकरं अजून कुणास ठाऊक. घरी आई बाप नाही ती, त्या काळजीपोटी सगळ्या चित्राबांच्या धारा काढून लेकरं दूध वाढाय गेली. कसं आहे तर बघा संस्कार वळण याला म्हणायची लेकरं खरं. आईबाप घरी नसताना सगळ्या जबाबदारी पार पाडते ती.
आणि तसा विचार करायला गेलं तर आमच्या लेकरांचं वय एवढं नाही बरं का अजून, तरी पण लेकरं कुठल्याही कामाला आमच्या कमी पडत नाही ती. आणि आमचा जे सगळा खेळ आहे ती त्या लेकरांच्या जीवावर. म्हणजे जर आम्ही बाहेर आम्हाला काही काम आलं, आम्ही कुठं अडचणीनिमित्त गेलो तर वैरण काडी, गुराला पाणी पाजणं, आणणं बांधणं सोडणं हे सगळं लेकरांच्या जीवावर राहतंय.
सगळं काय बघते ते. कधी येते ते आता कोणास ठाऊक.
गेले ते कधी हीच माहीत नाही, तर येण्याची वाट कशी बघायची. आता गेली असली आपल्याला गाठ पडली नसली तर
आणि कसं झालंय त्यांची इकडं वाट आहे आणि आम्ही आलो गावाखंड. लय अवघड आहे.
ती दूध वारडा इकडं तिसंगी हद्दीत आंबोल मळ्यात गेली ती ना, आम्ही खिलारवाडीतनं वर आलो तसं नीट आपल्या घरी आलो.
हा,
त्यामुळे कधी गेलेत कधी नाही हे माहीत नाही. आणि आम्ही मित्रांनो सकाळचा पण व्हिडिओ आमचा जरा लेट पडला, कारण आमच्या मागं थोडी अडचणीची काम आहे ती.
अडचणीचं म्हणजे झंझट मागं लागले, झंझट आमच्याच मागं झंझट लागते, सांगून उपयोग नाही. आमच्या मागं काय ती साडेसाती आमच्या पाचवीला पिचवीला दोघाच्या पुजली होती काय कोणास ठाऊक. सगळं काय घुळून गुटून आमच्याच मस्तकी खपर लागते ती. किती पण चांगलं राहायचा प्रयत्न करा, काय उपयोग नाही बहिणी. सकाळ धरणं बघा त्याच येडात होतो. आता कसं तर घरी आलो तर लेकरं दूध वाढाय गेली तर दाराच्याच वडीनं आलतो. भाड दिसणं दाराच्या वडीला येऊन शिना म्हणलं लेकरांना ताप नको, कारण की त्यांचं आले ते पेपर, त्यांचा हाय अभ्यास. पाडदिशी धारा काढायचं तर लेकरांनी माझ्या धारा काढून दूध वाढाय गेली. आता स्वयंपाक हे करायचा, शाळेत आल्यावर जेवले ते का नाही ते काय माहिती अजून. कामच तशी मागं लागली ती. काय करतात बहिणीनं, असते ते घर तिथं काय ना काय चालू राहतच की.
वेळ ही थोर आहे हो, वेळेची वाट बघायची. तुम्हाला नक्की सांगतो की काय आहे काय नाही ती.
कुठपर्यंत वेळेची वाट बघायची, जीव जायचा माझा त्या वेळेची वाट बघून शिना बहिणीनं. कुठपर्यंत त्या वेळेची वाट बघू, वेळेची वाट बघून बघून जीव घोटमाळायला लागला, ताकद राहिली नाही माझ्यात ती आता सण करायची. आज नाही उद्या दिवस चांगला येईल, आज नाही उद्या दिवस चांगला येईल, पण रोजच्या रोज काय ना काय नवीन संकट आहेच बाबा. उद्याचा दिवस तरी चांगला उगवला, आज आपला अडचणीत संकटात दिवस गेलाय तर उद्याचा चांगला आहे, पण त्याच्यापेक्षा बिकट उद्याचा दिवस येतोय. फक्त काय करायचं आहे, सारतच जायचं आहे, एवढंच करायचं आहे. ह्याच्या पलीकडे तर आपण काय करत नाही. काय काय करायचं, भगवंताला हात जोडायचं आणि हाही कामाला चालत राहायचं.
तुझ्या म्हणण्याने नेमकं काय करायचं
बाकीचं आपल्या हातात काय आहे सांगा की, आपल्या हातात काय आहे?
म्हणजे आज तुझ्या बोलण्यावरनं मला तर वाटतंय तू आज खचली.
खचत नसते मी, मी कधीच खचणार नाही, मी खचणार नाही.
खचत नसते मग बोलून कशी दाखवती तू?
बोलून मन मोकळं के करते जरा जरा मन मोकळं केल्यावर जरा बरं वाटतं, वजं उतरल्यागत होतं, वजं जे झालंय मनात ते कमी होतं. म्हणून माझ्या बहिणीशींला बोलून दाखवती, सांगती या खचणार नाही, किती पण अडचण येऊ द्या, कि संघर्ष किती करायचा असेल तेवढा करणार, पण सोन्याचा दिवस एक ना एक दिवशी आणणारच. कसं असते माहिती आहे का बहिणीनं, बोलायला तर सगळेजण येते ते, पण सावराय कोण येत नसते. आपली आपल्याला सावरावं लागतं. माणूस सहज बोलून जातं काय केलं तुम्ही, पण त्या काय करण्याच्या मागं की एवढं मोठं कारण असतंय हे कुणाला माहीत नसतंय. जाऊ द्या, आपली परिस्थिती आपल्या संग, आपल्या अडचणी आपल्या संग, कुणाला म्हणायचं नाही बाकीच्यांना की बाबा एवढी मोठी अडचण मला आली, कारण की ह्या खोट्या दुनियेत खरंच कोण कोणाचं नाही. मला चांगलं कळून चुकलं, त्यामुळं कोणाकडं अपेक्षा करायच्या नाही, त्या कोणा आपलं हाय म्हणायचं नाही. बास बास झालं, सण होत नाही आता, खरंच सण होत नाही. किती जर काय जर केलं तर ते मोल त्या राख समान आहे. सोन्या सोन्याची किंमत नाही, राख समान त्याची किंमत आहे. त्यामुळे काही जरी केलं तर त्याची झिरोच आहे. तुम्ही काही किती पण चांगलं करा, शेवटी काय आहे झिरो. त्यामुळं चांगलं जरी केलं तरी आपल्याला शेवटी काय फळ मिळतंय, झिरो.
वाईटच.
आणि वाईट तर आपण करत नाही, फक्त चांगलंच करत राहायचं. काय व्हायचं आहे काय करायचं आहे भगवंत पुढच्या पुढं भगवंताला माहित आहे, आपल्याला तर काय माहित नाही. होय होय,
बरोबर आहे, पण हिच्या बोलण्यावरनं मला वाटतं हिनं आज धीर सोडला, आधार सोडला असं वाटायला लागलंय. कारण सण करायची आणि सण करून घेण्याची बी क्षमता असते हो. ज्यावेळेस माणसाला सण होईना, टेन्शन पूर्ण वैतागून गेले, माणूस काय करतो, वाकडा पाऊल उचल.
मी नाही वाकडा पाऊल उचलणार बहिणी. की तुमची कविता एवढी दगडावणी घट आहे का नाही, रडती शेवटी. माझं पण मन आहे, वाईट वाटतं मनाला.
तर लेकरं आली बघा, गाडीला लाईट नसताना त्या तेव्हा त्या गाडीला लाईट किती आहे. अशा लाईटीत ती लेकरं दूध वाढाय गेली.
कसं आहे बहिणीनं, याला म्हणायचं संघर्ष आणि गरिबी. आईबाप घरी नसताना सगळ्या जबाबदारी पार पाडते ती.
दारा कोणी कोणी काढले रे? तुम्ही दोघांनीच काढले का?
दोघांनी धारा काढल्या. कसं आहे, दोघांनीच धारा काढल्या ते आम्ही घरी नसताना.
बोलून दाखवण्यापेक्षा लेकरं माझी करून दाखवते ती, ह्यात मला अभिमान आहे बरं का. आज ह्यांचं वय नसताना यांनी धारा काढल्या, तेव्हा ती तिथे किटले, दूध वाढाय गेली. ही गाडी त्यांना आपली पहिली जुनी आहे, ती शाळेला जायला दिली, त्यामुळे ह्यांना ती चालवाय येते दररोज आपल्या ह्यांच्याकडे ती काम आहे. माणूस म्हणतं दुःख वाटून घ्यावं, पण कसं झालंय आमचं दुःख वाटून घ्यायला कोण नाही, पण जखमी मीठ चोळाय भरपूर जण आहेत. तर आता ही जी लगबग चालू आहे बघा स्वयंपाकाची. लेकरं आल्यापासून तुम्ही जेवण केलं का? तरी हवा इथं जेवण केलंय तिने.
केलंय वाटतंय जेवण.
त्यांचं खरकट डब्बं काय अंडी भाजून खाल्ली होती काही?
अंडी भाजून खाल्ली बरं खाऊ द्या लेकरासनी काय त्याला काय
बरं खाऊ दे. जेवण तर केलं ना? कटाळलेले दिसते ती बघा लेकरं. लेकरांना कामं, कारण रानात गुरं होती, रानातनं गुरं त्यांनी घरी आणली ती, घरी आणून धारा काढले ती, पेंडी टाकली त्या धारा काढून दूध वाढाय गेली ती. म्हणजे किती जोखमदाऱ्या लेकरांनी उचलल्या.
एवढं लक्षात ठेवा, कोण कोणाचं नाही. हे दोन लेकरच तुमच्या प्रत्येक अडचणीत तोड काढून वाट काढणार आणि प्रत्येक संकटाला ही दोन वाघ माझं उभं राहणार, एवढं लक्षात ठेवा तुम्ही.
मला लक्षात ठेवण्यापेक्षा ही भूमिका किंवा ही शब्द तूच तुझ्या लक्षात घे पाहिलो. औ
काय उपयोग नाही बोलून पुन्हा मला बोलायचं पण नाही,
हा
आहे का नाही बहिणीनो? मला बोलायचं पण नाही. अहो या कसं आहे माहिती आहे, फक्त वेळेची वाट बघायची, वेळेची. वेळ ही प्रत्येकाला सगळं काय असेल ती चुकीचं बरोबर सगळं सांगते.
दाखवून देते हो.
हा वेळेची वेळेची वाट.
फक्त मग मगाच काय म्हणलंय, वेळेची वाट बघ.
मी चुकीची आहे,
हम्म. मी तू चुकीची आहे म्हणत नाही, पण तुझा स्वभाव चुकीचा आहे.
ऐका की, मी चुकीची आहे, माझा स्वभाव चुकीचा आहे, तुम्ही जे म्हणताय ते बरोबर आहे.
हं. हं.
खरंच मी आज म्हणते की मी खरंच चुकीची आहे.
आणि मी तुला पहिल्यापासून म्हणतोय तू चुकीचा आहे, कारण तू जी स्वभावात बदल करत नाही ना, हे तुझं चुकतंय.
अहो.
असा माणसानं जीव लाव.